तर असं मी म्हणजे वाचलं की मॅनहॅटन म्हणजे एक त्याचं उदाहरण म्हणून की तिथली जर का सगळ्यांनी ती जीवनशैली आत्मसात करायचा प्रयत्न केला तर साधारण 8 पृथ्व्या कमी पडतील.
बरोबर.
<laughs> की सगळा म्हणजे सगळा चायना, सगळा इंडिया तसं जगायला लागलं तर शक्य नाही आहे.
बरोबर. तेच आहे ना की म्हणजे मी तेच जे म्हटलं ना की शहरी जीवनशैली काही मर्यादित लोकच जगू शकतात.
ते ते हां, ते अगदी बरोबर आहे. दुसरं म्हणजे की नुसता हा रिमार्कच आहे, हे मी काही विशेष प्रश्न म्हणून विचारत नाही आहे की पहिला जो पर्यावरणावर किंवा आपल्या ह्याच्यावरती हल्ला झाला ते त्याचं नाव आहे ॲग्रिकल्चर.
बरोबर.
की जेव्हा आपण सुरुवात केली झाडं आणि साफसूफ करून मग तिथे एकाच प्रकारचं काहीतरी, आणि असं म्हणतात म्हणजे मी जे काही थोडंसं वाचलं आहे त्याच्यावरनं की प्रॉबब्ली पहिलं ॲग्रिकल्चरल काहीतरी त्या तऱ्हेचं बायकांनी सुरू केलं असलं पाहिजे.
हं. बरोबर. हो, हो, हो.
कारण घरात ज्या वेळेला लहान मुलं असताना कुठल्याही कारणासाठी जेव्हा बाई घरात बसलेली आणि तिला असं दिसलं की काहीतरी फेकलं आणि तिथनं उगवलं आहे, तर ती प्रॉबब्ली थोडं जास्ती फेकायला लागली.
बरोबर. बरोबर.
आणि अशा तऱ्हेनं खऱ्या अर्थाने म्हणजे स्त्रियांचा कदाचित ह्याच्यामध्ये लाक्षणीय लाक्षणिक रोल आहे.
हो. याच्यासाठी मी सगळ्यांना रेकमेंड करीन the mushroom hunters अशा नावाची कविता आहे नील गायमनची.
बर.
ती जरूर तुम्ही वाचावी. ज्याच्यामध्ये हाच विचार मांडलेला आहे की स्त्रिया ह्याच वैज्ञानिक आहेत मुळातल्या. तर ती कविता निश्चितच वाचण्यासारखी. त्याचा एक फार सुंदर ॲनिमेशनचा व्हिडिओ असे आत्तापर्यंत YouTubeवर, पण आता तो नसतो. पण कविता निश्चित वाचायला हरकत नाही. पण बऱ्याच लोकांनी ही मांडणी केलेली आहे की शेती ही माणसांची पहिली चूक होती.
चूक म्हण
शेती कारण त्याचं कारण असं आहे की एकतर आपण मोनोकल्चर म्हणजे जमिनीचा वापर आपण बदलला आणि एकच प्रकारचं काहीतरी मोठ्या क्षेत्रफळावरती जर उगवत असेल किंवा प्राणी चरत असतील तर त्याच्यामुळे जे काही पर्यावरणीय बदल झाले ते.
हो.
पण त्याच्याही पलीकडे जाऊन शेती केल्यामुळे माणसांचं जमिनीशी भावनिक नातं निर्माण झालं. आणि आपण आपल्या कुटुंबाचा विचार करा किंवा युद्धांचा इतिहास बघा, हा सगळा जमिनींच्या मालकीसाठी आहे.
काळी आई वगैरे.
आपल्या कुटुंबातले कलह हे पण जमिनींच्या मालकीसाठीच असतात. त्यामुळे जमिनीच्या बाबत मालकीची भावना ही शेतीमुळे निर्माण झाली, कारण आपण तिथं कष्ट करतोय म्हणजे ही जागा आपली आहे असं. त्याच्या आधी असं होतं की तुम्हाला त्या ठिकाणी जगणं जर अवघड व्हायला लागलं तर तुम्ही बाडबिस्तरा उचलून दुसरीकडे निघून जात होता. पण आता तुमची नाळ पुरली गेली त्या जमिनीमध्ये आणि त्यातून सगळे संघर्ष पुढचे उभे राहिले.
आणि हेही की एक इव्होल्युशनरी चेंजही असा झाला की जोपर्यंत आपण भटकं जीवन जगत होतो तेव्हा जोपर्यंत मूल अंगावर पित्त आहे तोपर्यंत बाई गरोदर राहत नव्हती. परंतु शेती करायला लागल्यानंतर जो आहारात बदल झाला त्याच्यामुळे जेनेटिक म्युटेशन असं झालं की पित्त मूल अंगावर असतानाही बायका गरोदर राहायला लागल्या आणि मुलं मरण्याचं प्रमाण जे आधी जास्ती होतं ते नंतर कमी झालं. त्यामुळेही लोकसंख्या खूप झपाट्याने वाढली. आणि ही वाढीव लोकसंख्या हे पण एक म्हणजे हे एक दुष्टचक्र असं की शेतीत काम करायला मला जास्ती हात पाहिजे, पण प्रत्येक दोन हातांबरोबर एक तोंडही येतं. त्यामुळे मला मग तेवढ्या लोकांना पोसायचं असेल तर मला आणखी जमीन पाहिजे, मग मी आणखी जमीन ताब्यात घेतली तर मला आणखी हात पाहिजे. असं ते एकातनं एक दुष्टचक्र सुरू झालं.
दुष्टचक्र सुरू झालं.
आणि ही जी सामाजिक उतरंड आहे की ज्याच्याकडे जास्ती जमीन आणि जो जास्ती पिकवतोय तो श्रेष्ठ आणि मग बाकीच्यांनी त्याची चाकरी करायची, ही रचना सुद्धा शेती नंतरच यायला लागली.
की
त्यामुळे वेगवेगळ्या कारणांसाठी बरेचशा ज्या आपल्या समस्या आहेत त्या शेतीतनं उद्भवल्या असं म्हटलं जातं.
शिवाय औद्योगिक क्रांतीबद्दल मला जी थोडीशी माहिती आहे ती जर्मनीची, की तिथे जेव्हा औद्योगिक क्रांती व्हायला लागली तेव्हा इंधनाची पुष्कळ जरुरी होती, त्यासाठी त्यांनी जवळपास सगळी जंगलं साफ केली, कंप्लीट साफ केली.
साफ केली, बरोबर बरोबर.
आणि आज पुन्हा त्याची जाणीव झाल्यानंतर की ते हिरवं कव्हर पाहिजे, त्याबरोबर त्यांनी पुन्हा 33-40% सगळा भाग, आणि सुरुवातीला त्यांनी ते मोनोकल्चरच केलं, कारण भराभरा झाडं लावायची, तर तेही त्यांच्या लक्षात आलं की याला काही अर्थ नाही, कारण एक एक कीड पडली की सगळं जंगल खाक.
हो, ब्लॅक फॉरेस्ट हे सगळं. हो, बरोबर बरोबर.
तर म्हणून
ते त्यामुळेच म्हणजे जशी समृद्ध
हां
इकोसिस्टीम म्हणजे प्राणी वगैरे सुद्धा जे आज भारतातल्या जंगलात वाघ आहेत तसे युरोपातही होतेच, पण त्यांनी सगळी जंगलं नष्ट केली, त्यांचे सगळे वन्य प्राणी नष्ट केले आणि आता ते आपल्याला उपदेश करत असतात की तुम्ही वाघ वाचवा.
हां, तिथे काहीच नाही आहे आता. ते एक, आणि त्यांची अशी झाडलेली छान व्यवस्थित जंगलं आहेत की जिथे खाली अंडरग्रोथ नावाचा प्रकारच नाही आहे.
हो, खाली प्रकारच नाही.
तर असं एक वेगळं चित्र तिथे आहे जे काही फार आता आपल्याला मनोवेधी वाटत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
मला वाटतं तुमची ओळख करून देताना तिने सांगितलं होतं की तुम्ही एक ॲप तयार केलंय का काय, थोडंसं त्याबद्दल माहिती, कारण शहरामधल्या ह्यानी एनर्जी कमी वापरणं किंवा कार्बन एमिशनचं प्रमाण कमी करण्याच्या दृष्टीने.
हां हां, बरोबर. हं, हं. अ,
सॉरी, तुमची नवीन मुद्दा सुरू होण्याच्या आधी आधीच्या चर्चेतला एक छोटासा तपशील माझा गोंधळ झाला म्हणून विचारते.
हो हो हो.
तुमच्या बोलण्यात आलं की इतर संसाधनं कमी होत गेली तसं मनुष्य प्राणी एका ठिकाणी स्थिर होऊन शेतीवर अवलंबून राहायला लागला.
हं, हं.
आणि दुसरीकडे असं ऐकण्यात येत होतं, जे हेमाताई पण म्हणाल्या त्याला जोडूनच, की स्त्रियांनी हळूहळू मागे असलेल्या स्त्रियांनी शेतीत काम जास्त केलं, मग सस्टेन्ड सोर्स ऑफ फूड मिळालं आपल्याला आणि म्हणून मग स्थैर्य आलं आणि म्हणून मग इतर संसाधनांवरची अवलंबित्व कमी झालं.
हं, हं, हं. हं, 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 हं. बरोबर. हं, हं, हं.
म्हणजे हे नक्की आणि
नाही, संसाधनं कमी झाली म्हणून असं नव्हे, तर संसाधनांचा ॲक्सेस कमी झाला. म्हणजे जसं कसं आहे की तुम्ही एका जरी भटकं जीवन म्हटलं तरी लोकं काही जगभर भटकत नव्हती. त्यांचं एक विशिष्ट क्षेत्र होतं ज्याच्यामध्ये ते वर्षभर फिरत राहायचे. म्हणजे ह्या महिन्यात त्यांनी इथली संसाधनं वापरली, पुढच्या महिन्यात ते पुढे जाणार आहेत. आता त्या एकाच ठिकाणी जिथे 20 माणसं फिरत होती तिथे जर 40 माणसं फिरायला लागली तर प्रत्येकाला मिळणारी संसाधनं कमी आहेत.
हं.
म्हणून मग त्यांना वेगळं काहीतरी करण्याची गरज भासली असावी. आणि शेती कदाचित स्त्रिया ज्यांना बाहेर पडता येत नव्हतं त्या आधीपासून करतही असतील, पण त्याच्याकडे केवळ त्यांचा वेळ जाण्याचा छंद म्हणून बघितलं जात असेल, पण मग त्याच्यातनंच आपलं पोट भागतंय असं जेव्हा दिसायला लागलं तेव्हा शेती वाढायला लागली, असंही झालेलं असू शकतं.
नाही, मला फक्त दोन गोष्टी विचारायच्या होत्या, कारण मला माझा एक समज आहे त्याच्याविषयी म्हणून, की सौर ऊर्जेच्या बाबत आपण अशी म्हटलं की आता त्या बॅटरी आणि पूर्वी जितक्या घातक होत्या तशा त्या नाही आहेत.
हो, हो, हो. हां.
आणि ती पॅनेल्स म्हणजे परत त्यांचाही काही दिवसांनी प्रश्न उद्भवेल का?
हां, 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 हो, हो.
कारण आता आपण पुण्याला मुळशीमध्ये वगैरे बघतो, टाटाची अशी एकरच्या एकर जमिनीवर पॅनेल्स आहेत, आमच्याही गच्च्यांवर आहेत.
बरोबर. हो, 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 हो. हो.
पण म्हणजे असं वाटतं की हे जरा म्हणजे आपण काहीतरी असं अतिरेकी काहीतरी करतोय की काय, म्हणजे एक यशाची किल्ली मिळाली की ती सगळी.
हं, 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 हं. एक बरोबर. नाही, हे बरेचदा होतं की एक प्रश्न सोडवताना नवे प्रश्न निर्माण होतात.
हां, पण मला त्याच्याबाबत दुसऱ्या बाजूनी असा विचार करावा असं वाटतो की एक विज्ञानाचं मुळी तंत्रच आहे ना की एका चुकांतनं शिकणं आणि परत परत <laughs> त्यात चुका न करणं एवढंच ते आपल्या हातात आहे.
शिकत जाणं.
त्या अर्थाने आपण पुढेच जायला पाहिजे ना, म्हणजे मागे येऊन कसं चालेल.
नाही, बरोबर आहे. आणि याच्यामध्ये एक मूलभूत फरक आपण लक्षात घ्यायला हवा आहे की पेट्रोलियम आणि कोळसाचं जी सगळा जी इंडस्ट्री आहे त्यांनी सुरुवातीपासूनच खूपच बनवाबनवी आणि बदमाशीच केलेली आहे. म्हणजे क्लायमेट चेंज किंवा वातावरण बदल होतो आहे हे त्यांना 1960 सालीच कळलेलं होतं, पण ती त्यांनी लपवून ठेवली माहिती. आणि आत्ता सुद्धा म्हणजे हे जो सगळा हायड्रोजनचा विषय आहे तर मोठ्या प्रमाणात जो काही हायड्रोजन आज बाजारात उपलब्ध आहे इंधन म्हणून तो पेट्रोलियमपासून बनवला जातो.
ज्याला ग्रीन हायड्रोजन म्हणतात की जो पाण्याचा रेणू फोडून बनवला जाणार किंवा कचऱ्यापासनं, ते दोन्ही तंत्र अजून खूप महाग आहे आणि सगळ्या पेट्रोलियम कंपन्या अत्यंत उत्साही आहेत हायड्रोजनच्या बाबतीत. त्यामुळे एक शक्यता अशी आहे की ते एक छोटीशी फॅक्टरी उभी करतील एक काहीतरी दाखवण्यापुरती की आम्ही ग्रीन हायड्रोजन करतोय बुवा, पण मोठ्या प्रमाणावर हायड्रोजनचं उत्पादन हे पेट्रोलियमपासूनच चालू राहील अशी एक शक्यता आहे. तर हे अशा प्रकारचे उद्योग, कारण कुठे ऑइल स्पिल झाले तर ते सांगितलंच नाही वगैरे, असे उद्योगच ह्यांनी केलेले आहेत. याच्या उलट सौर ऊर्जाच्या बाबतीत विशेषतः ही पहिल्यापासूनच चर्चा होती की आत्ता आपण हे म्हणतो आहे सोल्युशन, पण आपल्याला पॅनल तयार करण्यासाठी जास्ती ऊर्जा लागते, मग त्याच्यावरती संशोधनासाठी खर्च केले लोकांनी, त्याची कार्यक्षमता वाढवण्यासाठी प्रयत्न होत आहे. त्याच पद्धतीने सौर पॅनल्स आणि बॅटरीज ह्या दोन्हीचा जो कचरा आणखी एक 15-20 वर्षांनी तयार व्हायला लागेल, त्या दृष्टीने आत्तापासूनच काम लोक करत आहेत. इनफॅक्ट आजच्या घडीला लिथियम बॅटऱ्यांच्या रिसायकलिंगची इतकी मोठी यंत्रणा उभी आहे की तेवढं त्यांना मटेरियल मिळत नाही, पण त्यांनी भविष्याच्या दृष्टीने तशी यंत्रणा जगभर उभी केलेली आहे. लिथियम आणि 100% रिसायकल होऊ शकतो, म्हणजे त्या बॅटऱ्या जर योग्य ठिकाणी पोचल्या तर तो पूर्ण लिथियम जसाच्या तसा वापरता येईल, नवीन खाणींची गरज पडणार नाही. हा पण एक त्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. सौर पॅनल्सच्या बाबतीमध्ये ही पॅनल्स म्हणजे बेसिकली सिलिकन आहे, त्याच्यातलं जे इलेक्ट्रॉनिक्स आहे ती मटेरियल आपण काढून घेऊ शकतो, म्हणजे ई वेस्टसाठीची जी यंत्रणा आहे तीच तिथे वापरता येईल की ज्याच्यातनं त्याच्यातलं जे तांबं आहे, सोनं आहे वगैरे ते काढून घेता येईल. उरलं काय? सिलिकन आहे. पृथ्वीचा पृष्ठभाग हा सगळा सिलिकेट्सच आहे, म्हणजे हे जरी गेलं निसर्गामध्ये तरी सुद्धा त्यांनी काही अपाय होणार नाहीये कोणाला. जसं प्लॅस्टिक हा एक असा कचरा आहे की जो अपाय उपद्रवी आहे, तसं हे एक वेगळ्या प्रकारचा दगड, ह्याच्या पलीकडे त्याचं काही दुसरा हे नाही. हाही एक त्याच्यातला भाग आहे.
आणि एक वेगळं, मगाशी जमिनीत नाळ पुरणे हे खरोखरीच आपल्याकडे करतात जन्मानंतर जमिनीत ना, म्हणजे त्याचा एवढा दूर दूर अर्थ पोचतोय आज जरा जास्त कळलं.
हो.
मला एक दोन प्रश्न विचारायचे आहेत. एक म्हणजे किरणोत्सार जो आहे अणुपासून तयार होणार अणुभट्टीतून, तर तो पाण्यामध्ये किरणोत्सार जास्त दिवस राहत नाही का, त्याचे इफेक्ट कमी होतात का, काय असतं?
हां, कशामध्ये? पाण्यामध्ये?
पाण्यामध्ये.
म्हणजे जपानमध्ये जे सुनामी आली आणि त्याच्यात जे संपूर्ण पाण्यामध्ये हे झालं, तर नंतर त्यांनी ते पाणी मग काही दिवसानंतर सोडलं किंवा काय व्हॉटएव्हर.
हां, हां. हो, हो. कसं आहे की किरणोत्साराची प्रक्रिया ही चालूच राहते. म्हणजे कसं आहे की किरणोत्सारी आता तुमच्याकडे 1 किलो युरेनियम आहे, तर हळूहळू हळू त्याच्यातनं किरणोत्सार होत काही हजार वर्षांनी त्याचं निम्म होणार आहे.
बरं. होत राहतो. बरं.
आणि त्या किरणोत्साराची जी चेन आहे त्याच्यात शेवटी शिसं तयार होतं, जे निरुपद्रवी आहे. म्हणजे शेवटी किरणोत्सार न करणाऱ्या पदार्थापर्यंत जाऊन ती साखळी थांबते.
पोचते. हं.
त्यामुळे तुम्ही जर तो पाण्यामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये किरणोत्सारी पदार्थ मिसळलेले आहेत, तर ते पाणी तुम्ही सुरक्षितरित्या साठवून ठेवलं तर हळूहळू हळूहळू त्याच्यातला किरणोत्सारी जो पदार्थ आहे तो कमी कमी होत जातो आणि मग तो जेव्हा उपद्रवी पातळीच्या खाली जातो तेव्हा तुम्ही ते पाणी सोडू शकता.
हं. ओके.
असा उपाय त्यांनी केला त्याच्यामध्ये.
अच्छा. आणि
कमी होतो म्हणजे काय होतं?
त्याचं दुसऱ्या एलिमेंटमध्ये रूपांतरच होतं.
रूपांतर होतं,
रूपांतर होतं. हं.
वेगळं संयुग होतं.
हां, वेगळं मूलद्रव्य तयार होतं.
आणि दुसरा एक प्रश्न मला असा होता की तुम्ही जे नेटवर्क राष्ट्रीय पातळीवरचं जे केलेलं आहे, म्हणजे त्याचा परिणाम आदिवासी आणि ज्यांच्यावरती मच्छीमार म्हणा किंवा जे पर्यावरणाच्या दृष्टीने जे प्रॉब्लेम्स येतात, तर त्याच्यात तुम्ही काय काम, म्हणजे त्याच्यात तुमचं हां, एक्झॅक्टली.
हं, हं. हां. हो. हां. हां. तर त्याच्यामध्ये कसं आहे की त्या ज्या ज्या संस्था तिथं काम करतायत त्या त्यांचं त्यांचं काम करतायत. म्हणजे उदाहरणार्थ आंध्रामध्ये जी संस्था आहे ती तिथल्या आदिवासी शेतकरी जे आहेत त्यांच्याबरोबर बदलत्या वातावरणाशी जुळवून घेणारी शेती कशी करता येईल याच्यावर प्रयोग करतात आणि त्यांना काही गोष्टी शिकवतायत.
बरं.
किंवा मच्छीमारांबरोबर काम करणारी एक संस्था आहे, तिथं आता सीवीड फार्मिंगचा एक नवीन पर्याय आम्ही त्यांना देतो आहोत.
बरोबर.
पण जे नेटवर्क आहे त्या नेटवर्कचा उद्देश हा आहे की भारतामध्ये आज क्लायमेट चेंजची जी काही पॉलिसीच्या पातळीवरची चर्चा आहे ती फक्त भारताचं कार्बन उत्सर्जन कमी कसं करता येईल ह्याच्यावरतीच मर्यादित आहे.
हं, हं.
पण भारतातल्या लोकांना वातावरण बदलाचे जे फटके सहन करावे लागत आहेत त्याच्यासाठी त्यांना काय मदत करायची ह्याच्यावरती फारशी चर्चा होत नाही.
हं. बरोबर.
ती चर्चा घडवून आणण्यासाठी आमचा प्रयत्न असतो. म्हणजे people's voices in policy choices असं आमचं ब्रीदवाक्य आहे.
okay. हं. बरं.
मला असं विचारायचं होतं की 2015 साली जी ट्रिटी झाली पॅरिसमधली, तर तिथून हे जास्त सुरुवात सगळं जे झालं सगळ्या राष्ट्रांची, तर त्याच्यामध्ये सुद्धा सगळ्यात म्हणजे जोर परत त्या विकसित ह्यांचाच राहिला आणि त्यांचं जे डम्पिंग आपल्याकडे सगळं जे चालू आहे, तर त्यावर ह्याच्यानंतर काहीतरी दबाव आला का, किंवा त्या बाबतीत आता तुम्ही जे नेटवर्क सांगताय तर अशा ह्याच्यातून काही काम होतंय का किंवा काही आहे का?
हं, हं, हं. हं, हं. बरोबर. तर हे जे नेटवर्क आहे हे जो पूर्ण युनायटेड नेशन्सचा जो क्लायमेट चेंजचा विभाग आहे, ज्याच्यातनं आधी क्योटो करार झाला आणि तो फसल्यानंतर मग 2015 साली पॅरिस करार झाला. या सगळ्या डायलॉगशी सुद्धा हे नेटवर्क संलग्न राहिलेलं आहे. म्हणजे भारतातल्या फार कमी संस्था पहिल्यापासनं याच्यात आहेत, पण आमच्या नेटवर्कमधली माणसं पहिल्या परिषदेपासून कुणी ना कोणीतरी सहभागी झालेला आहे. पॅरिसचा जो करार आहे तो एका अर्थाने विकसनशील देशांनी घेतलेली माघार आहे, कारण मुळात सर्वात जास्ती कर्ब उत्सर्जन हे विकसित देशांनी केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी जर त्यांचं उत्सर्जन कमी केलं तर सगळाच प्रश्न सुटेल. परंतु त्यांना ते करायचं नाही आणि त्यांनी ते केलं नाही. क्योटो करारामध्ये त्या 36 देशांवरच सगळी जबाबदारी होती, पण त्यांनी ते केलं नाही आणि त्यामुळे मग प्रश्न आणखी आणखी गंभीर होत गेला. आणि त्यांनी अशी ठाम भूमिका घेतली 2012 नंतर की आता काही आम्हीच फक्त विकसित राहिलेलो नाही, मग भारत आणि चीन यांनी पण काहीतरी केलं पाहिजे. आणि मग ह्याच्यावरती बरीच खडाखडी झाली बरीच वर्ष, आणि शेवटी कुठेच काहीच घडेना म्हणून मग सगळ्यांचा समेट म्हणून असं ठरलं की ठीक आहे, आपण सगळ्यांनीच काहीतरी प्रयत्न करू. मग अगदी गरीबातला गरीब जो देश आहे तो पण काहीतरी करेल. आणि मग प्रत्येक देशाने लिहून द्यायचं की आम्ही हे हे करायला तयार आहोत. म्हणजे आधीचा करार असा होता की विज्ञानाने हे सांगितलंय की उत्सर्जन इतकं इतकं कमी व्हायला हवं, तर तुम्ही 36 लोकांनी ते करा. तर ह्या करारात असं झालं की हो, आम्हाला माहिती आहे विज्ञान काय सांगतंय ते, पण आमची कपॅसिटी एवढीच आहे, म्हणून आम्ही आमच्याकडनं सांगतो की आम्ही हे हे करू, पण काहीच न होण्यापेक्षा काहीतरी बरं, म्हणून हे सगळ्यांनी स्वीकारलं. आणि त्याच्यामागे कल्पना अशी आहे की जर मी स्वेच्छेने म्हणते की मी हे करीन तर मी कदाचित ते करीनही. जेव्हा माझ्यावर लादलं गेलंय तेव्हा मी नाही करत, पण मी जर स्वतःहून म्हणते तर मी करेन, असं थोडंसं त्याच्यात आहे. आता असं झालेलं आहे की हे जे वचननामे आहेत सगळ्या देशांनी दिलेले, पॅरिस कराराची सुरुवात झाली 2021 साली आणि 5 वर्षासाठीचा पहिला वचननामा, दर 5 वर्षांनी नवीन वचननामा. आता ह्या वर्षी जी मीटिंग होईल नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, त्याच्यात सगळ्या देशांनी नवीन त्यांचे वचनं देणं अपेक्षित आहे की 2030 नंतर आम्ही काय करू. अमेरिकेने त्यातनं माघार घेतली, त्यामुळे बाकी सगळ्यांचा उत्साह मावळलेला आहे. भारताकडनं काय सांगितलं जाणार आहे ह्याची निदान आम्हाला तरी काहीही माहिती नाही. कुठल्याच स्वयंसेवी संस्थांचं मत विचारात घेतलेलं नाही. Generally ministry of environment, forest आणि क्लायमेट चेंज हे काहीतरी सल्लामसलत करतं देशामध्ये, त्यातलं काहीच कुणीच काही बोलत नाही आहे. त्यामुळे कदाचित ह्या वर्षीच्या मीटिंगमध्ये कुणीच काहीच वचनं देणार नाही असं होण्याची खूप जास्ती शक्यता आहे अमेरिकेमुळे. अमेरिका हा सगळ्यात जास्ती उत्सर्जन करणारा देश असल्यामुळे ते जर काही करणार नसतील तर बाकीच्यांनी प्रयत्न करण्याचा काही उपयोग नाही.
सब डूब मरेंगे.